नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. दिल्लीला आम आदमी पक्षाचा ज्या पद्धतीनं पराभव झाला, म्हणजे त्यांना अजून टक्केवारी मतं चांगली आहेत, मुद्दा तो नाही. एखाद्या राजकीय पक्षाचा जय होणे, विजय होणे किंवा विशेषतः जेव्हा एखाद्या पक्षाचा टक्केवारी मतं कायम असतात, आजही 44-45% इतकी प्रचंड मोठी मतं आम आदमी पक्षाला आहे, त्याच्यामुळे त्या पक्षाला तशा भवितव्याची चिंता आहे त्या अर्थाने असं नाही, पण तो चळवळीतला पक्ष होता, वेगळा पक्ष होता, पार्टी विथ डिफरन्स असा होता. आणि जेव्हा त्याला नोटापेक्षाही इतर ठिकाणी म्हणजे भारतामध्ये, दिल्ली आणि पंजाबमध्ये नाही, जेव्हा मते मिळतात तेव्हा त्यांच्यावरतीच का रोष जातो, त्याचं कारण ते आहे. हे सगळं आता परत सांगायचं कारण म्हणजे ज्या पद्धतीने 11-12 वर्षांपूर्वी दिल्लीमध्ये जे घडलं, चळवळ झाली, इंडिया अगेन्स्ट करप्शन, अण्णांनी आंदोलन केलं, त्याच्यामधून जो पक्ष जन्माला आला आणि पुढं सगळं तुम्हाला माहिती आहे. नेमकं तशाच पद्धतीने बिहारमध्ये प्रशांत किशोर यांनी जनसुराज्य पक्ष नावाचा पक्ष स्थापन केला, पोटनिवडणुका लढवल्या, 10% मतं मिळाली, भले त्याच्यात यश नाही असेल. आणि आता बिहारच्या निवडणुकीमध्ये तो पक्ष कसा उभा राहणार नाही त्याच्या भवितव्याची चिंता सध्या चालू आहे. ज्येष्ठ पत्रकार नाविका कुमार यांनी टाइम्स नाववरती त्यांची एक मुलाखत घेतली, ती आत्ताच पब्लिश झालेली आणि ती ऐकल्याच्या नंतर मला असं वाटलं की हा मुद्दा आपण आपल्या श्रोत्यांसाठी, प्रेक्षकांसाठी समोर ठेवायला पाहिजे. काय अडचण आहे माहिती का, की चळवळीमधून जेव्हा जेव्हा काही अशा पद्धतीचं नेतृत्व समोर येतं, प्रशांत किशोरने आधी काय कशा पद्धतीची कन्सल्टन्सी केली वगैरे ती मी बाजूला ठेवतो, आणखी आता तुम्ही एकदा राजकीय नेतेपद स्वीकारल्याच्या नंतर, पक्ष स्थापन केल्याच्या नंतर तुम्ही बाकीच्या राजकीय नेत्यांसारखे झाला तेव्हा तुमचं ते सगळं जुनं काढायची तशा अर्थाने काही गरज नाही. फक्त माहितीसाठी मी सांगतो की तुम्ही सल्लागार होते, निवडणूक स्ट्रॅटजिस्ट. तुम्ही 14ला भाजपला कसं निवडून आलं असं जेव्हा सांगता आणि 1 2 3 4 5 UP मधलं काँग्रेस आणि समाजवादी पक्षाचं युतीचं तुम्ही केलेले सल्ला आणि त्याचं लागलेली वाट जर सोडली तर तुम्ही यशस्वी झालात असं सगळे म्हणत होते. जगनमोहन रेड्डीचं उदाहरण देत होते, कॅप्टन अमरिंदर सिंगांचं उदाहरण देत होते, लालू आणि नितीश यांची युती बिहारमध्ये आणि ती कशी जिंकली याचं उदाहरण सगळे सांगत होते. ममता बॅनर्जी आता मागच्या निवडणुकीमध्ये कसे जिंकला ह्याच्यामध्ये प्रशांत किशोर यांचा हात कसा आहे. आता इतरांना काय वाटायचं ते वाटो, स्वतः प्रशांत किशोरांना असं वाटलं असावं कदाचित राजकीय पक्ष काढायचा म्हणजे काय करायला पाहिजे, तुलनेनं कसं सोपं आहे. त्यांनी मेहनत भरपूर घेतलेली आहे, बिहारमध्ये पण आधी घेतली आणि आता इथे फिरतायत पक्ष स्थापन करायच्या आधी, आणि आता त्यांनी घोषणा केलेली ही निवडणूक लढवणार. खूप जणांना भाबडेपणानं असं वाटतं की प्रस्थापित राजकीय पक्षांना अशा पद्धतीने टक्कर देता येऊ शकेल. मी सगळ्यात पहिल्यांदा यांची मर्यादा तुम्हाला मी स्पष्ट करतो की अचानक कोणाला तरी उठलं, कोणाला तरी वाटलं आणि त्यानं त्या पद्धतीनं लोकांमध्ये गेला आणि काही दिवस फिरला आणि मग पक्ष स्थापन केला असं होत नाही.
अगदी आत्ता जसं मी आम आदमी पक्षाचे उदाहरण सांगितलं, त्याच्यामागं बाकीचे तर खूप काही काही आता घटक समोर यायला लागले जी विचित्र असे होते, केवळ चळवळ असा मुद्दा नव्हता. त्याच्यामुळे तेव्हा चळवळीमध्ये त्यांच्या बरोबर असलेले अण्णा हजारे पासून त्याच्या त्या चळवळीचे तर ते पितामह होते. आपल्याकडचे कितीतरी सामाजिक कार्यकर्ते त्याच्यामध्ये सहभागी होते जे आता प्रत्यक्ष आम आदमी पक्षात नाहीत, तेव्हाही म्हणजे लगेच ते दूर झाले होते. त्याच्यामुळे चळवळ ही वेगळी गोष्ट आहे. मी स्वतः शेतकरी संघटनेच्या चळवळीमध्ये कामही केले, जवळून बघितले, नेते बघितले. शेतकरी संघटनेचा राजकीय पक्ष स्वतंत्र भारत पक्ष, मी त्याचा सभासद नव्हतो, नाही. त्याचे काय आणि कसे त्याची सगळं अवस्था झाली ती पण मला माहिती आहे. म्हणजे हे काही मी फक्त बाहेरच्यावरती कोणाला उंटावर बसून शहाणपण शिकवतोय असं नाही. बऱ्याच विषयाच्या बाबतीमध्ये जो माझा अनुभव आहे तो मी प्रामाणिकपणे समोर ठेवतो. चळवळी आणि राजकीय पक्ष ही वेगळी गोष्ट आहे. राजकीय चळवळींचा राजकीय पक्ष जरी झाला तरी त्या राजकीय पक्षाला राजकीय पक्ष म्हणून त्याचे कार्यक्रम चिवटपणे राबवावे लागतात, काही भूमिका घ्याव्या लागतात, लवचिकता स्वीकारावी लागते जी चळवळीत नसते. चळवळीमध्ये तुम्ही एखाद्या विषयावर तीव्रपणे आंदोलन करू शकता, थेट भिडू शकता, तुरुंगात जाऊ शकता, काही करू शकता. पण राजकीय पक्ष म्हणल्याच्या नंतर तुम्हाला कितीतरी आव्हानं सगळे सांभाळावे लागतात, चत्रेपणा करावा लागतो. अगदी म्हणूनच आत्ता ज्याची शंभरी साजरी होते आहे तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघ पूर्णपणे वेगळा ठेवलेला आहे भाजपनी. भाजपात ते किंवा त्यांच्यात भाजप सामील नाही, त्याचं कारणच ते आहे. चळवळ, सामाजिक चळवळ ही सगळी पूर्णपणे वेगळी गोष्ट आहे, ती वेगळ्या पद्धतीनं करावी लागते आणि राजकीय पक्ष वेगळा करावा लागतो. योगेंद्र यादवांनी अशाच पद्धतीने स्वराज इंडिया नावाचा पक्ष काढून पाहिला, त्याचं सगळं काय कसं ताबडं वाजलं आपल्या सगळ्यांना माहिती. आसाम गण परिषद, विद्यार्थी तिथल्या आंदोलनातून पक्ष तयार झाला, पक्ष सत्तेवर आला आणि त्याचं पुढं काय झालं सगळ्यांना माहिती आहे. अगदी अशातली गोष्ट आहे, अचानक पक्ष तयार होतात, फक्त चळवळीतलेच म्हणून नाही, अचानक तयार झालेले पक्ष सुद्धा अचानक नाहीसे झालेले आहेत किंवा बाजूला पडून गेलेले आहेत. तेलंगणातलं उदाहरण आहे, तिथल्या त्या सगळ्या तेलंगणा वेगळा करायचा आहे, आंध्र प्रदेश वेगळा आणि तेलंगणा त्याच्यातून वेगळा करायचा, ते आंदोलन झालं, त्याच्यातून तेलंगणा राष्ट्र समिती TRS नावाचा पक्ष तयार झाला, मग तो सत्तेवर आला, त्याचं BRS नाव केलं आणि तो आता सत्तेतून बाजूला गेला. ही वारंवार काय अडचण आलेली तुम्ही ती लक्षात घ्या. मग अशा पद्धतीनं त्याच्यामुळे आता जेव्हा प्रशांत किशोर अशा पद्धतीचा पक्ष स्थापन करतायत, निवडणुका लढतायत, मला सगळ्यात पहिली शंका आहे की मुळात यांना मिळणारं यशच किती असेल. त्यांनी एक जे वक्तव्य केलं होतं की इथून पुढे नितीश कुमार मात्र मुख्यमंत्री असणार नाही, त्याच्यावरून मला स्वतःला आजही अशी शंका वाटते आहे की केवळ तुम्ही नितीश कुमार मुख्यमंत्री होऊ नये एवढ्यासाठीच काहीतरी सुपारी घेतलेली कार्यक्रम चालू आहे, अन्यथा बाकी पण काही न बोलता नितीश कुमार असणार नाहीत हे जर तुम्ही ठामपणे सांगणार असाल तर याचा अर्थ कळतोय की तुमचा प्रत्यक्ष हेतू काय, इंटेन्शन काय आहे.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे केवळ प्रशांत किशोरच नाही, भारतात विविध ठिकाणी चळवळींचे पक्ष होणे, त्याला कशी मर्यादा पडणे हे वारंवार सिद्ध झालेले. जर तुम्हाला समांतर असा पर्यायी काही राजकीय म्हणजे पक्ष उभा करायचा असेल, राजकीय पर्याय उभा करायचा असेल, स्वतः योगेंद्र यादवांनी एका त्यांच्या इथल्याच भाषणामध्ये फार चांगलं वाक्य वापरलं होतं, राजनीतिक विकल्प हो सकता है लेकिन विकल्प की राजनीती कहाँ है. चांगला, अतिशय चांगला मुद्दा आहे. आत्ताचा जो पक्ष संघटना ज्या पद्धतीनं काम करतात, विशेषतः सत्तेवर असलेले पक्ष, त्याच्या विरोधामध्ये तुम्ही केवळ नुसता एक पक्ष काढून भागणार नाही, तुम्हाला दुसरा पर्याय काय देता येऊ शकेल. मला वाईट हे वाटलं की प्रशांत किशोर ह्या नवीन बदलांच्या संदर्भामध्ये काहीच बोलत नाहीयेत. तंत्रज्ञानानं आणलेले जे बदल आहेत किंवा हे जे बाजाराचं अर्थशास्त्र जे फिरतं आहे, मार्केट इकॉनॉमी किंवा कन्झ्युमरिझम, ग्राहक केंद्री जे सगळं होत आहे, त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही काहीच बोलत नाही आहात. मोदी एक वेळ बाजूला ठेवा, काँग्रेस बाजूला ठेवा, राजकीय पक्ष बाजूला ठेवा, नवीन जी सगळे व्यापार आणि त्याचे करार होत आहेत, इन्फ्रास्ट्रक्चरल संरचनांची जी कामं होत आहेत, ज्या ठिकाणी ज्यामुळे कनेक्टिव्हिटी वाढती आहे, त्याच मुलाखतीमध्ये प्रशांत किशोरांनी कुंभवरती टीका केली. काही गरज नाही ना, तुम्ही कुंभवरती जाऊ नका आणि 55 करोड लोक गेलेच कसे नाही तर हे कसं त्यांचे फेक आकडे आहेत. अरे ह्याच्यापेक्षा हे सांगा ना मला, 55 करोड गेले की नाही मोजणं बाजूला ठेवा, जगामध्ये इतकी लोकसंख्या कुठल्याही निमित्तानं एका ठिकाणी जमा झालेली नाही, खरं आहे की नाही? प्रचंड प्रमाणात लोक गेले आणि एक तेवढं एक अपवाद जर सोडला जिथं ज्याच्यामध्ये चेंगराचेंगरी झाली, त्याच्याशिवाय बाकी सगळ्या लोकांनी सगळ्या गैरसोयी सहन करून शांतपणे कुंभस्नान केलेलं आहे. आताही गर्दी आहे तिथे. कालच माझे मोठे बंधू परत एकदा पत्नीला आणि सुनेला घेऊन तिथे जाऊन आले. कालचीच गोष्ट आहे, शांतपणे सगळ्यांच्या आंघोळी झाल्या, सगळं व्यवस्थित झालं. काही एक त्यांना प्रवासामध्ये थांबावं लागलं ट्रॅफिक जाममुळे, ते जर वगळलं. आणि आताही 26 तारखेपर्यंत फार मोठ्या प्रमाणामध्ये लोक, आणि आता तर शांततेनं चाललेले, काही कुठं गडबड नाही, कुठं काही नाही. मग तुम्ही समजूनच घ्यायला तयार नाही. तर ह्या निमित्तानं मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणची जी सगळी अर्थव्यवस्था फिरलेली आहे, वेगवेगळ्या धार्मिक स्थळांना गर्दी झालेली प्रचंड, तुम्हाला हिचे पत्ताच नाहीये. प्रशांत किशोर आता जे सांगतायत त्याच्यातून 3 मुद्दे गायब झालेले आहेत. गायब झाले म्हणजे प्रशांत किशोर त्याचा विचारच करत नाहीये. एक मी तुम्हाला म्हणले तसं बाजाराचं जे अर्थशास्त्र आहे, मार्केट इकॉनॉमी, दुसरी गोष्ट कन्झ्युमरिझम म्हणजे ग्राहक केंद्रित जे जे काही सगळं चालू आहे, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या ठिकाणी तंत्रज्ञानाच्या आधाराने ज्या जे काही सगळं गोष्ट घडती आहे, हे जे सगळे बदल होत आहेत. आणि आता अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे 2026ला डिलिमिटेशन म्हणजे मतदारसंघाची पुनर्रचना होणार आहे. भारतभर खासदारांची संख्या वाढणार आहे, महिलांचं प्रतिनिधित्व 33% होणार आहे. ते जे बिल मागच्या वेळेस पास करून घेतलेलं होतं संसदेमध्ये ह्याच भाजप सरकारने, ते प्रत्यक्ष लागू आताच्या येत्या निवडणुकीमध्ये होणार आहे. याची सगळी तयारी पुढच्या वर्षी सुरू होती आहे. आणि ह्या कशाचा कुठलाच अंदाज त्यांच्या भाषणामध्ये नाही, त्यांच्या त्या मुलाखतीमध्ये नाही, त्यांनी त्याची दखलच घेतलेली नाही.
चळवळीमधून तयार केलेले पक्ष बऱ्याचदा चळवळीतल्या काही विषयांपुरते किंवा मोजक्या ह्याच्यापुरते एकांगी राहतात. एखादा पक्ष जेव्हा तयार होतो तुम्ही टीका काँग्रेसवरती सुद्धा आज त्यांना सगळे टीका करून सुद्धा त्यांचे 99 खासदार निवडून आलेले, त्याचं कारण त्यांचं प्रचंड मोठं असलेलं संघटन, इतका मोठा त्यांचा जो सगळा इतिहास आहे 140-45 वर्षांचा, सोपी गोष्ट नाहीये ही. नुसतं म्हणायला ठीक आहे, एक वेळ तुम्ही टीका करू शकता कोणावरती सुद्धा. भाजपच्या संघाला 100 वर्ष पूर्ण होत आहेत, त्याच्या पाठीचा कणा म्हणून जी संघटना आहे ती. त्याच्यामुळे प्रशांत किशोर असो किंवा आपल्याकडे दक्षिणायन नावाची चळवळ साहित्यिक गणेश देवींनी सुरू केली होती, असंच मोदींना हरवायचं आहे म्हणून, असं नुसतं रात्रीतून उठून जमत नाही. सातत्यानं जसं जो मुद्दा समोर आला होता की जर तुम्हाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पूर्ण भक्कम चौकटीवर उभा असलेला भारतीय जनता पक्ष दिसत असेल तर तुम्हाला सुद्धा पर्याय अशी राष्ट्रसेवा दलाची एक चौकट उभी करावी लागेल, पाया उभा करावा लागेल आणि तो करण्यासाठी सुद्धा कितीतरी मेहनत घ्यावी लागेल. 1925 पासून 2014 पर्यंत इतका प्रचंड मोठा कालावधी, 90 वर्षाचा कालावधी लागलेल्या संघाला स्वतःच्या जीवावरती देशाच्या संसदेमध्ये संपूर्ण बहुमताचं स्वतःचं सरकार आणण्यासाठी म्हणून. आणि प्रशांत किशोर 2 ऑक्टोबर पासून ते सगळं सुरू करतायत आणि सगळे त्याच्यावर चर्चा करतायत. बिहारची निवडणूक तर तोंडावरती आहेच. प्रशांत किशोर यांच्या पक्षाला काय आणि किती यश मिळेल मला स्वतःला तरी शंका आहे, पण ठीक आहे, त्यांना शुभेच्छा चळवळीतल्या. पण जे काही चळवळीतून काही पक्ष निर्माण होतील आणि ते सत्ताधारी जे तुम्हाला आवडत नाहीत त्यांना पर्याय उभं करतील अशा जर भ्रमात असतील तर त्यांनी लक्षात घ्यावं, असे प्रयोग केजरीवालचा फसलेला आहे, योगेंद्र यादवांचा तर धड उभाच राहू शकलेला नाही, आसाम गण परिषदेचा पण आपल्या समोरचा मुद्दा आहे आणि आता हांचा होतो आहे. यापूर्वीचे प्रयोग फसलेले आहेत आणि आज सुद्धा प्रशांत किशोर यांची भाषा सगळी व्यापक भारतभराची अशी दिसत नाहीये. एकट्या बिहारपुरतं ते काही करू इच्छित आहेत, त्याला कितपत यश मिळेल शंका आहे. इथेच थांबूया, धन्यवाद.